नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागानंतर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे bhauncha dhakka, म्हणजेच वीकेंडचा वार. तर या वीकेंडच्या वारला रितेश सर कोणाची शाळा घेणार आणि ते कोणावर सर्वात जास्त चिडणार तसेच कोणाचं कौतुक करणार हे आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. ते या आठवड्यात कोणाची शाळा घेतील याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी एक छोटंसं आव्हान, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या आठवड्यात भरपूर भांडणं, राडे, चिडचिड, वाद झाल्यानंतर उद्या वीकेंडचा दुसरा वार आहे, म्हणजेच भाऊंचा दुसरा धक्का आहे. तर यामध्ये रितेश सर अरबाज, निक्की, जान्हवी, वैभव चव्हाण, घनश्याम दरवडे यांची शाळा घेणार असून निखिल दामले तसेच आर्या जाधव या दोघांचीही शाळा घेण्याची दाट शक्यता आहे. तसेच varsha usgaonkar आणि suraj chavan यांचं कौतुक होणार आहे, कारण वर्षाताई पण जशा आहेत तशा राहतात, कुठलाही खोटा दिखावा करत नाहीत. आणि suraj chavan देखील प्रेक्षकांचं मन जिंकतोय, ना कुठली खोटी भांडणं, ना खोटी प्रेम प्रकरणं, ना फुकटची राडे घालणं असलं काहीही करत नसल्यामुळे सूरज चव्हाणचं उद्या कौतुक होणार असून अरबाज निक्की यांची जबरदस्त शाळा घेण्यात येणार आहे. तर या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच तुमच्या मते रितेश सरांनी कोणाची शाळा घेतली पाहिजे हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.